श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि यावर्षी म्हणजे 2024मध्ये श्रावणाची सुरुवात ही श्रावणी सोमवाराने झालेली आहे. त्यामुळे श्रावणातील प्रत्येक दिवस जो आहे तर तो अत्यंत खास मानला जातो. श्रावण महिना जो आहे तर तो पूजा पाठ, व्रतवैकल्ये यासाठी अतिशय महत्त्वाचा महिना असतो. या संपूर्ण महिन्यामध्ये आपण महादेवांची उपासना करत असतो. श्रावण महिना हा महादेवांना समर्पित आहे आणि बुधवार जो आहे तर तो गणपती बाप्पांचा वार आहे आणि महादेव जे आहेत तर ते गणपती बाप्पांचे पिता आहेत. त्यामुळे आपल्याला ज्याप्रमाणे महादेवांचे आशीर्वाद या श्रावण महिन्यामध्ये प्राप्त करून घेण्यासाठी आपण महादेवांच्या पूजा करत असतो, सोमवारचे उपवास करत असतो, महादेवांची सेवा करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला गणपती बाप्पांची सुद्धा सेवा करायची आहे आणि काही उपाय हे खास करून आपल्या मुलांसाठी आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये करायचे आहेत. असाच एक उपाय म्हणजे प्रत्येक आईने किंवा घरातील मोठ्या व्यक्तीने आपल्या मुलांच्यासाठी हिरव्या मुगाचा उपाय करायचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हिरव्या मुगाचे 2 उपाय सांगणार आहे. एक असणार आहे तो म्हणजे 108 मुगाच्या दाण्यांचा उपाय आणि दुसरा असणार आहे तो म्हणजे फक्त 21 हिरवे मूग जे आहेत तर ते आपल्याला एके ठिकाणी ठेवायचे आहेत. दोन्हीपैकी तुम्ही कोणताही उपाय करू शकता. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग सर्वप्रथम आपण 108 मुगाच्या दाण्यांचा उपाय पाहूया. काय करायचा आहे तर हा उपाय आपल्याला बुधवारी 7 ऑगस्टला करायचा आहे. या उपायासाठी हिरव्या रंगाचं कापड आपल्याला लागणार आहे आणि हिरवे अख्खे मूग जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला लागणार आहेत. त्याप्रमाणेच आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करण्यासाठी दुर्वासुद्धा लागणार आहे, जास्वंदीचं फुलसुद्धा लागणार आहे. आपल्या मुलांच्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आणि मूग घेताना आपल्याला अख्खेच मूग घ्यायचे आहेत, व्यवस्थित असलेले मूग घ्यायचे आहेत, किडलेले किंवा मुगाची डाळ तर असं या उपायासाठी घ्यायचं नाही. आपल्या मुलांवरची संकटे दूर व्हावीत, मुलांना जर नजरदोष निर्माण झाला असेल तर तो नष्ट व्हावा, मुलांची शिक्षणामध्ये प्रगती व्हावी किंवा मनासारखी त्यांना मार्क्स पडावीत, त्यांना नोकरी मिळावी तर यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. लहान मुले जर किरकिर करत असतील, हट्टीपणा करत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा हा जो उपाय आहे तर तो तुम्ही करू शकता. एक मूल असेल तर एका मुलासाठी करा, 2 मुले असतील तर दोघांसाठी, 3 असतील तर तिघांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आता जेवढी मुले आहेत तर तेवढे आपल्याला हिरव्या कपड्याचे तुकडे घ्यायचे आहेत. तुकडे किती घ्यायचे तर 108 मुगाचे दाणे बांधता येतील तर एवढा आपल्याला तुकडा घ्यायचा आहे. एक मूल असेल तर एक तुकडा, 2 असतील तर 2 कापडाचे तुकडे घ्यायचे आहेत. आणि त्याचप्रमाणे आपल्याला प्रत्येक मुलासाठी 108 108 असे मुगाचे दाणे जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. यानंतर काय करायचं आहे तर बघा, गणपती बाप्पा ज्या ठिकाणी तुमच्या देवघरात आहेत तर त्या ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. बसायला स्वतःला आसन घ्यायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर बाप्पांना हळदी कुंकू लावायचं आहे. आणि हा उपाय तुम्ही कधी करू शकता तर तुमची देवपूजा झाल्यानंतर लगेच करा किंवा दिवसभरात तुमच्या वेळेनुसार केला तरीसुद्धा चालेल. तर बाप्पांना हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, जास्वंदीचं फुल अर्पण करायचं आहे आणि यानंतर दुर्वासुद्धा अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर काय करायचं आहे बघा, आपण जे हिरवं कापड घेतलेलं आहे तर ते आपल्याला बाप्पांसमोर ठेवायचं आहे. यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला 108 मुगाचे दाणे घ्यायचे आहेत. उजव्या हाताने एक मूग घ्यायचा आणि तुम्हाला काय म्हणायचं आहे तर ओम गण गणपते नमः असं म्हणायचं आहे आणि त्या कपड्यावरती हा मूग जो आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर दुसरा मूग घ्यायचा, ओम गण गणपते नमः म्हणायचं, त्या कापडावरती ठेवायचं. अशा आपल्याला 108 वेळेला करायचं आहे. आणि यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला त्या कपड्यामध्ये ते जे मूग आहेत तर ते बांधायचे आहेत, म्हणजे पोटली तयार करायची आहे. आणि यानंतर गणपती बाप्पांना आपल्या मुलाचं नाव घ्यायचं आहे, त्याच्या मागची इडापिडा किंवा जे काही संकट त्याच्या आयुष्यामध्ये चालू आहे, अडचण आहे तर ती सांगायची आहे आणि ती निघून जावी, ती अडचण संपावी किंवा ते दुःख नष्ट व्हावे म्हणून प्रार्थना करायची आहे. आता एक मूल असेल तर तुम्हाला एकच पोटली तयार करायची आहे, दोन मुले असतील तर तुम्हाला दोन पोटल्या तयार करायच्या आहेत. आणि तुम्ही ज्या मुलासाठी ही पोटली तयार केलेली आहे तर त्या मुलाचं नाव घेऊन त्याची जी समस्या आहे तर ती सांगून बाप्पांना प्रार्थना करायची आहे. यानंतर काय करायचं आहे तर बघा, ही पोटली जी आहे तर ती थोडा वेळ तुम्हाला बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायची आहे आणि यानंतर ही पोटली तुम्हाला उचलायची आहे आणि तुमच्या मुलाच्या उशीखाली ठेवायची आहे. किंवा तुमचं मूल जर बाहेरगावी राहत असेल तर तुमच्या घरामध्ये मुलाची जी काही वस्तू असेल, फक्त वस्तू ही चामड्याची नसावी याची काळजी घ्यायची आहे आणि त्या मुलाच्या वस्तूजवळ आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. आता बुधवारचा दिवस ही पोटली अशीच राहू द्यायची आहे. गुरुवारी सकाळी उठून आपलं स्नान वगैरे करून काय करायचं आहे, तुमची तुमची देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर ही पोटली घेऊन तुम्हाला गणपती मंदिरामध्ये जायचं आहे आणि यासोबत तुम्हाला बाप्पांसाठी दुर्वा, जास्वंदीचं फूल आणि गुळ खोबरे तर हे सुद्धा घेऊन जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर बाप्पांना हळदी कुंकू, अक्षता, दुर्वा, फूल, गुळ खोबरे तर हे सर्व अर्पण करायचं आहे आणि ही जी पोटली आहे तर ती बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला अर्पण करायची आहे. पुन्हा एकदा आपल्या मुलाचं नाव घेऊन त्याची समस्या सांगून प्रार्थना करायची आहे आणि ही जी पोटली आहे तर ती बाप्पांच्या चरणाजवळ तशीच ठेवून आपल्याला घरी परत यायचं आहे. असा हा अतिशय प्रभावी उपाय आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी नक्की करावा. श्रावण महिना जो आहे तर त्याचा आणि हिरव्या रंगाचा अगदी जवळचा संबंध आहे, कारण श्रावण महिन्यामध्ये निसर्ग जो आहे तर तो हिरव्या रंगाने सजलेला असतो आणि हिरवे मूग जे आहेत तर ते बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करत असतात, म्हणून आपल्याला हिरव्या मुगाचा हा उपाय करायचा आहे. यानंतरचा दुसरा उपाय आहे जो तुम्ही घरी करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन केलात तरीसुद्धा चालेल. पहिला 108 मुगाच्या दाण्यांचा उपाय आहे तर त्यासाठी आपल्याला दुसऱ्या दिवशी मंदिरामध्ये जायचंच आहे. परंतु 21 मुगाच्या दाण्याचा जो उपाय आहे तर ज्यांना मंदिरामध्ये जाणे शक्य नाही तर त्यांनी हा उपाय करावा.
काय करायचं आहे, 21 हिरव्या मुगाचे दाणे घ्यायचे आहेत आणि ओम गण गणपते नमः म्हणत आपल्याला हे दाणे जे आहेत तर ते बाप्पांना अर्पण करायचे आहेत. एक मुगाचा दाणा घ्यायचा, त्यानंतर तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचा, ओम गण गणपते नमः म्हणायचं. असं करू शकता 21 वेळेला किंवा तुम्ही 21 मुगाचे दाणे उजव्या हातामध्ये घ्या, 21 वेळेला ओम गण गणपते नमः म्हणायचं आहे. यानंतर एक वेळेला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे आणि एक वेळेला गणपती स्तोत्र जे आहे तर ते म्हणायचं आहे आणि हे सर्व बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचं आहे. आता घरीच जर आपण हे मुगाचे दाणे अर्पण केले तर दुसऱ्या दिवशी हे मूग जे आहेत तर ते आमटीमध्ये किंवा भातामध्ये आपल्याला टाकायचे आहेत आणि ते खायचे आहेत. तर अशा प्रकारे हिरव्या मुगाचा अतिशय प्रभावी जो उपाय आहे तो तुम्ही नक्कीच श्रावण महिन्यामध्ये बुधवारी करू शकता, कारण हिरवे मूग जे आहेत तर ते बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतात आणि बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व हिरवे मूग करत असल्यामुळे आपण हा उपाय केल्याने मुलांच्या आयुष्यामध्ये जी काही संकटे आहेत तर ती नष्ट होत असतात.